सांगावा, या ठिकाणी सांगावा, नियोजन कसं असावं त्या संदर्भातलं सविस्तर असं मार्गदर्शन या नांदूर घाट नगरीत आपण करावं.
अशोक इकडे या, इकडून या.
जगद्वंद्य छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता आई जिजाऊ मासाहेब, छत्रपती संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, रणांगणी अहिल्याबाई होळकर या सर्व महापुरुषांना, महामावल्यांना सर्वप्रथम वंदन करतो. आणि नांदूर घाटकरांना आज या प्रसंगी उपस्थित राहून, सण असताना, पोळ्याचा सण आहे, परंतु धनुभाऊ असतील, काशीद सर, मी, शिंदे साहेब, अच्युतराव समाधान आहे, आम्ही सगळ्यांनी ठरवलं सण तर आपण रोजच साजरा करतो, परंतु मराठ्यांचा जगातला सर्वात मोठा सण एकोणतीस तारखेला मुंबईला आणि सत्तावीस तारखेला आंतरवलीतून या जगातला सगळ्यात मोठा सण साजरा करायला आपल्याला मुंबईला जात असताना त्याची सुरुवात आंतरवलीतून निघायची सत्तावीस तारखेला, याचं निमंत्रण घेऊन आणि या मुंबईला जाण्याच्या अगोदर जो उत्सव साजरा करायचा आहे त्याच्या पूर्वीच्या सूचना देण्यासाठी मुंबईत आंदोलन कसं करायचंय, आंतरवलीतून निघायचंय कसं, आणि त्याच्यापूर्वी दोन दिवस अगोदर चोवीस तारखेला मांजरसुंबा येथून सरकारला काय इशारा द्यायचा आहे, सरकारनं काय केलं पाहिजे, आपली आरक्षणाची मागणी काय आहे, आरक्षण कसं मिळवलं पाहिजे, यासाठी आणि महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणीला, या महाराष्ट्राचा लाडका भाऊ, महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ असलेले मनोज दादा मांजरसुंबा येथून सगळ्यांना सूचना देणार आहे, एक संदेश देणार आहे. आणि तो संदेश देण्यासाठी, ऐकण्यासाठी बांधवांनो, नांदूर सर्कल असल, बालाघाट असल, बीड जिल्हा असल आणि इकडचा धाराशिव जिल्ह्याचा हा सगळा पट्टा आहे, या भागातले सगळे बांधव तिथं येणार आहेत. सगळ्यांनी यावं हे निमंत्रण देण्यासाठी आज मी इथं आलोय. वास्तविक पाहता नांदूरकरांना निमंत्रणाची गरज नाही. धनुभाऊ आणि काशीद सर, तुम्हाला दोघांनाही माहित पाहिजे, मागं एकदा एक प्रकरण घडलं नांदूरमध्ये, हे श्रीकांत राजे असतील, आपला सागर भाई आहे, अजून कोण होते दादा, तर आपले हे आमचे प्रदीप दादा आहे, ह्या तिघाला एक पोस्ट झाली चुकीची, काय झाली असं माहित नाही आपल्या आपल्याच एका बांधवाकडून, पण या तिघाला त्याच्यात जाणून बुजून घेण्यात आलं, मोठा वाद झाला. परंतु आपला काही कुठल्या जातीशी लढा नाही, आपल्या भांडण आपल्या कुठल्या धर्माशी नाही, कुठल्या नेत्याशी आपलं भांडण नाही, हे मनोज दादा सांगतात. परंतु या तीन मावळ्यांना बावीस दिवस जेलमध्ये राहावं लागलं आणि हे सगळे असतील बाकीचे बाहेर होते ते सगळे टीम, त्यांनी सुद्धा ते प्रकार अतिशय शांततेने हात हाताळलं. साध्या गोष्टीला तीनशे सात सात कलम लावलं. त्याच प्रवृत्तीने पुढे जाऊन स्वर्गीय संतोष अण्णांचाही घात केला त्याच प्रवृत्ती या. परंतु त्यावेळेस जर ती का मनोजदादा आम्ही सगळे हॉस्पिटलला गेलतो भेटायला, त्यावेळेस जर पोलीस प्रशासनानं दखल घेतली असती तर कदाचित संतोष अण्णा वाचले असते. कारण या त्याच प्रवृत्तीने यांना सुद्धा तिथं घेरलं होतं. पोलीस स्टेशनला आम्ही गेलो, सगळेजण खरा दबाव होता, आम्ही अजिबात भिलो नाही. धनुभाऊ तुमच्या केस पोलीस स्टेशनला थांबवून या मावळ्यांना आम्ही भेटलो, सगळे रसद पुरवायचं काम केलं. कोर्टाची असेल किंवा पोलीस स्टेशनमध्ये जे काय ते समाज म्हणून आम्ही सगळे आलो. या ठिकाणी दोन ते पाच सहा हजाराचा जमाव आपलाही जमला, काही समोरच्या लोकांचा काही आधी जमाव जमला आणि श्रीकांत राजेंचे असेल, आपल्या प्रदीप दादांचे असेल किंवा अन्य सगळ्याच्या घरावर ते लोक चालून येत होते. तुफान तिथं वाद होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. ते प्रकरण प्रशासनाने चांगल्या पद्धतीने हाताळलं असतं तर संतोष अण्णाची घटना खरंच घडली नसती. परंतु दुर्दैव आपलं संतोष अण्णा आज आपल्यात नाहीत, परंतु त्यांचे बंधू असलेले धनंजय भैया, त्यांचं जे स्वप्न होतं संतोष अण्णांचं ते सा साकार करण्यासाठी आणि मनोजदादांनी त्या काळात त्या पहिल्या दिवशी संतोष अण्णा गेल्यानंतर जे तिथं आंदोलन झालं तिथं त्यावेळेस श्रीकांत राजे असतील, प्रदीप दादा आहेत, ते सगळे ते सगळेच फोन करायचे. आता नाव बा दोघांचेच घेतोय म्हणजे असं समजू नका की तुमचे कुणाचे नाव घेणार नाही, तुम्ही सगळेजण ते दोघं किंवा बाकी इथं हे सगळे मला प्रत्येक जण तेवढाच महत्वाचा आहे आणि तेवढं तुम्ही सगळे या लढ्यातले महत्वाचे शिलेदार तुम्ही प्रत्येक जण आहे. परंतु तुमचे प्रतिनिधी म्हणून हे आम्हाला फोन लावायचे, संतोष अण्णाचं असं असं झालंय आणि तुम्हाला पाटलाला घेऊन यावं लागतंय. अनेकही केस तालुक्यातले बांधव यायचे, पण यांचे एवढे फोन की आमचे भांडणं व्हायची वेळ आली फोनवर, एवढं ते मला हक्काने भांडत होते. आणि खऱ्या अर्थानं मनोज दादा तिथं आले. देशमुख कुटुंबानं धनंजय भैयाने आणि त्यांनी सगळ्यांनी खंबीरपणे ही कुटुंबाने हे प्रकरण लावून धरलं, म्हणून आज त्यांचे आरोपी पकडले. तिथं आज न्याय मिळण्याच्या प्रतीक्षेत आहे देशमुख कुटुंबाने आपण सगळेजण. हे सांगायचं एवढंच आहे की केज तालुका आहे या आणि धनुभाऊ या तालुक्यातले, तुम्ही सगळं तालुक्यातले, ते सकाळी आमचं बोलणं झालं, ते म्हणले मी येतो नांदूरघाटला येतो, तुमच्यासोबत प्रत्येक लढ्यात आहे मी. आजही ते आले आणि सण असताना सुद्धा सणापेक्षा आपल्याला आपल्या मुलाबाळांचं आरक्षण महत्वाचं आहे. आपला सहा कोटी मराठ्यांचं योद्धा असलेले मनोजदादा आजही आंतरवलीतून सगळ्या या आंदोलनाच्या बाबतीत चर्चा करतायत, नियोजन करतायत आणि हे करत असताना आम्ही कशाला सण साजरा करणार म्हणून आम्हीही ठरवलेलं आहे. गेले दोन वर्ष झालं आम्ही सातत्याने या लढ्यात आहोत, पण आजही सणा दिवशी सण न साजरा करता आम्ही आपल्या सगळ्याच्या जनतेच्या दारात जायचं ठरवलं, आपल्या सगळ्याच्या दारात जायचं ठरवलं. आम्ही कुठले तुम्हाला जास्त सांगितलं नाही, कुणाला फोन केले नाही, अचानक म्हणलं चला, अचानक आज गावागावात जातोय तर खरंच काशीद सर आपले बांधव जा जागेत. तुम्ही बघितलं शिंदे साहेब प्रकार.
वा वा वा.
पासून गेल्यानंतर या महाराष्ट्रातले या बालाघाटावरचे मराठे धनुभाऊ खरंच जागृत आहेत. प्रत्येक गावात गेल्यानंतर शंभर दोनशे पन्नास लोक जमतायत अचानक गेल्यानंतर सुद्धा. म्हणजे तुम्हाला खरंच तुम्ही जागरूक आहात आरक्षणासाठी आणि मनोज दादाला साथ देण्यासाठी. खरंच बालाघाटावर उद्याची इशारा बैठक आहे ना, ही बैठक न राहता महासभा जर झाली ना तर सरकार आणि इथल्या प्रशासनाला घाम फुटल्याशिवाय राहणार नाही. आणि मुंबईचं काम आपलं सोपं होण्यासाठी एक ट्रायल म्हणून आपले ते बैठक असेल. मोठ्या संख्येनं आपल्याला मनोजदादाचा निरोप आहे. माता भगिनी सगळ्यांनी आपल्या प्रत्येकाने लहान थोर मुलासह लग्नाला जसं जातो, एखाद्या कार्यक्रमाला जसं जातो, पाहुण्या रावळ्याच्या तसं यायचं. दादांचं दादांनी सांगितलंय, निमंत्रण दिलंय, दादा तुमच्या सगळ्यांशी चर्चा करणार आहे, गाठीभेटीचा सुद्धा कार्यक्रम आहे आणि नक्की आपण सगळ्यांनी यावं. आणि मुंबईला जात असताना मुंबईचीही तयारी करायची. मागच्या वेळेस किती गाड्या होत्या आपल्या?
दहा ते बारा गाड्या.
दहा. यावेळेस किती येतील?
जास्त येतील, डबल वीस गाडी
टेम्पो आणि वीस वीस तर सध्या झालंय तुमचं, पंचवीस आहेत तर त्याच्यापेक्षा अजून दोन दिवस वेळ आहे तुमच्याकडे सगळ्याकडं.
पंचवीस पंचवीस धरून.
आणि तुम्ही आता सगळ्याला विनंती आहे, पंचवीस पेक्षा नांदूर घाटमधून शंभर गाड्या याव्यात. तुमच्या सगळ्याकडे शंभर गाड्या आहेत, प्रमुख प्रमुखाकडे स्कॉर्पिओ हे वेगळ्या गाड्या आहेत ना, फोर व्हीलर शंभर गाड्या आहेत, त्या काढा ना आपल्या त्या शंभर गाड्या. आणि ह्या तुम्ही सार्वजनिक एक पाच पंचवीस केलेल्या शंभर सव्वाशे गाड्या जाऊ द्या ना मनोजदादाला साथ द्यायला. मी आत्ता इथून गेल्यानंतर आम्ही आज मनोजदादाला भेटणार आहोत दुपारच्या काळात, त्यांना सांगू नांदूरकर आपल्या मोठ्या ताकदीनं मागे आणि शंभर सव्वाशे गाड्याचं नियोजन त्यांचं चालू आहे. आता मी दादांना निरोप देणार आहे, त्या दृष्टीनं तुम्ही काम करा. आणि मला माहिती आहे तुम्हाला सगळ्याला मनोजदादाला या गावात घेऊन यायचे कार्यक्रम आहे, तुमची सगळ्याची इच्छा आहे, परिसराची इच्छा आहे, मान्य आहे मला. दादाला येता आलं नाही, परंतु विजय मिळाल्यानंतर मुंबईहून गुलाल घेऊन आल्यानंतर या आल्यानंतर पहिला कार्यक्रम बीड जिल्ह्यात नांदूर घाटला द्यावा यासाठी मी धनुभाऊ काशीद सर आम्ही सगळे प्रयत्न करू. दादाला तुमच्यासाठी हक्काने भांडू की नांदूरकरांवरती आपल्या पुन्हा अन्याय झालाय कार्यक्रमाची वेळ देताना एकही आला ना, अनेक वेळा मागताय तुम्ही तरी पण पुढच्या काळातला पहिला कार्यक्रम बीड जिल्ह्यातला नांदूर घाटला द्या ही विनंती आम्ही करू दादाला तुमच्या वतीनं.
एकदा बी कार्यक्रम.
आणि पण हे करायचं असेल हक्काने तर मग आम्हाला तुमच्याकडून हक्काने पाहिजे. उद्याच्या मांजर सुभ्याच्या बैठकीला हक्काने तुम्हाला सांगतोय अख्खं गाव आलं पाहिजे. सगळ्या नांदूर घाटमध्ये फक्त काही लोक घरं राखायला एक एक माणूस जर सोडला तर बाकीचे लहान थोर सगळे तिथं आले पाहिजे. आणि ज्याला उठता बसता येत नाही, चालता येत नाही, तेवढे लोक घरी थांबावं. आपले सगळे लोक नांदूर सर्कल, नांदूर परिसर, बालाघाटावरच्या प्रत्येक गावातले लोक तिथं आले पाहिजे. आणि त्या आल्यानंतर मलाही सांगता येईल दादा ते गाव अख्खं आलं होतं. त्या दृष्टीनं आपण आजही प्रयत्न करा. आज उद्या दोन दिवस आपल्या हातात आहे. आम्ही सुद्धा रात्रंदिवस पळतोय, मनोजदादा रात्रंदिवस पळताय. जीवाचा त्यांनी स्वतःच्या म्हणजे पर्वा न करता सात उपोषण केले, आठवं उपोषण होणार आहे. आणि आठवं उपोषण होईल द्यायचं नसेल तर आपल्याला गणपती उत्सव जरी त्या काळात असला किंवा कुठलेही कामं असले तर सगळे कामं बाजूला सारून आपल्याला या ग्रामीणचा राजा असलेल्या मनोजदादांना आपला या भागातला गणपती घेऊन आंतरवलीत गणपती बसवणारे दादा, तो गणपती घेऊन लालबागच्या राजाच्या दर्शनाला आपल्याला ग्रामीणचा राजा घेऊन जायचंय, मनोजदादा सोबत जायचंय. आणि मुंबईत हक्काचं आरक्षण आहे आपलं, आपण काही तिथं वाद घालायला जाणार नाही, आपलं हक्काचं आरक्षण आपल्याला घेणार आहे. त्याचबरोबर आपल्याला आझाद मैदान बघायचंय, अरबी समुद्र बघायचा आहे, तिथलं एअरपोर्ट बघायचंय, तिथले रेल्वे बघायची, हे सगळं पर्यटन सुद्धा येता येता रिकाम्या वेळात करायचंय. म्हणून आपल्याला मुंबईला यायचंय. मुंबईच्या बांधवाला सांगायचंय, आमचा तुम्हाला त्रास देण्याचा उद्देश नाही, तर आमचा हक्क मुंबईत आहे, आमचं आरक्षण मुंबईत आहे, ते घेऊन येण्यासाठी आम्ही येतोय. त्यामुळं सगळ्यांनी ताकदीने यायचंय. आणि या नांदूर घाटकरांना यांच्या माध्यमातून, सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी बांधव असतील, मुस्लिम बांधव आहेत, दलित बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, सगळ्यांना सांगायचंय, आमची लढाई तुमच्यासाठी नाही, आमची लढाई आमच्या हक्कासाठी, आमच्या आरक्षणासाठी. आणि मनोजदादांचा लढा हा फक्त गोरगरीब सर्वसामान्य मराठ्यांच्या आरक्षणासाठीच आहे. त्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करू नका. मोठा भाऊ मराठा समाज आज आहे या समाजात राज्यात, तर या मोठा भाऊ अडचणीत असताना तुम्ही सगळेजण मोठ्या भावाला साथ द्या. याची उतराई आम्ही पुढच्या काळात केल्याशिवाय राहणार नाही. हा हा शब्द मनोजदादा आणि मराठा समाजाचा तुम्हाला आहे. आम्ही दादाला त्यावेळेस सांगू, सगळ्या जाती धर्माचे लोक आपल्या या आंदोलनात आले, आपल्यालाही त्या आपल्या लहान थोर भावांसाठी लढायचंय. हा शब्द सुद्धा ओबीसी बांधवाला तुम्ही सुद्धा द्या, आम्ही देतोय आपापल्या भागामध्ये. आणि काही लोक ओबीसी समाजातली काही नेते जाणून बुजून मराठा वंजारा वाद लागावा आणि त्यांची राजकीय पोळी भाजली जावी म्हणून प्रयत्न करतायत. पण बांधवांनो, त्यांना सांगा, तुम्ही जरी मनोजदादाला विरोध करत असले तरी जसं आम्ही संतोष भैयाला न्याय देण्यासाठी मनोजदादा आणि मराठा समाज त्या देशमुख कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहिला, तसाच मराठा समाज आणि मनोजदादा त्या ज्ञानेश्वरीताई मुंडेंच्या सुद्धा पाठीमागे उभा राहिला आहे. स्वर्गीय महादेव भैयाला न्याय मिळवून देण्यासाठी सुद्धा उभा राहिलाय. यावरून मराठा समाज आणि मनोजदादा जातीवादी आहेत का याचाही तुम्ही आम्ही विचार करावा, ओबीसी बांधवांनी विचार करावा, सगळ्या अठरा पगड जातीच्या बांधवांनी विचार करावा. दादाने धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर आपलं मत व्यक्त केले, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिलाय. सगळ्या जाती धर्माचे लोक दादाकडे येतात आणि आपले छोटे मोठे काम करून घेतात. यावरून दादा कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही हा संदेश तुम्हाला आम्हाला ग्रामीण भागातल्या सगळ्या जात इतर जातीच्या लोकांना द्यायचा आहे आणि जो आहे तो संदेश द्यायचा आहे. निश्चितपणे मनोज दादा आपलं आरक्षण घेणार आहेत. लय हट्टी माणूस आहेत ते. एकदा मुंबईत गेले आणि उपोषणाला बसले तर तुम्हा आम्हाला थोडं त्यांच्या जीवाची काळजी, उपोषण उठणार नाही. आणि त्यांना जर उपोषणाला बसू द्यायचं नसल तर उद्याच्या चोवीस तारखेला महा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांचा मांजर सुंब्यात महापूर आला पाहिजे, तरच.
दादा उपोषणाला बसणार नाहीत आणि उद्याच्या सत्तावीस तारखेला मराठे एवढे अंतरवालीत जमले पाहिजे की या महाराष्ट्रातून एवढी गर्दी आली पाहिजे की प्रचंड ताकदीनं सरकारला वाटलं पाहिजे करोडो लोक अंतरवालीत आले आणि ते मुंबईच्या दिशेने येत असताना अनेक पहिला मुक्काम ज्यावेळेस आपला शिवनेरी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र जन्मस्थळी होईल त्यावेळेस सरकारला वाटलं पाहिजे, तिथूनच सरकारची घोषणा आली पाहिजे की मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मंजूर करू. त्यासाठी हे जर करायचं असेल ना बांधवांनो तर तुम्हाला मला मोठ्या संख्येने तिथं जावं लागेल, हातातले कामं सोडावं लागतील, थोडं आर्थिक जळ सोसावं लागेल, गाड्या लावावं लागतील. एक घर एक गाडी ही मनोजदादांनी जी संकल्पना राबवली ना, काही हरकत नाही, थोडं मन मोठं केलं पाहिजे आणि प्रत्येकाने एक एक गाडी घेऊन जर आपण निघालो ना तर प्रचंड ताकदीनं हा मराठा समाजाचा मोर्चा यशस्वी होईल. आणि पुन्हा एकदा शिवाजी महाराजांनंतर आणि या महाराष्ट्रात अनेक मराठ्यांनी पराक्रम केले, पुन्हा एकदा एक जागतिक रेकॉर्ड आपल्या नावाने मुंबईचा होणार आहे. त्याचं साक्षीदार होण्यासाठी आपण सगळ्या नांदूरकरांनी आणि बालाघाटासह बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना तिकडे यावं हे आवाहन करायला आम्ही आलो. आणि बांधवांनो जाता जाता पुन्हा एकदा सांगायचंय, आपल्याकडं बाबा सगळ्याकडं पैसे आहेत नांदूर घाट करत लय मोठ्या मोठ्या लोक आहेत बाबा, तुम्ही सगळे जमीनवाले आर्थिक सक्षम आहे तिथं असलेले तिथं नसलेले. मी म्हणतो सगळ्याकडे हजार पाचशे गाड्या तर तुमच्या गावातच आहेत. ओबीसी बांधव इतर सगळ्या बांधवाच्या गाड्या जरी पुरी किरायाने आणल्या, काही लोकांकडे पैशावाले आपले त्यांनी डिझेल टाकलं, कुणी पोरायचे जायचे यायची जेवणाची सोय केली, अहो हजार गाड्या तर नांदूरून निघताना अशी परिस्थिती आहे. पण आपल्यात काय आहे ना, आपल्या लोकांना धनसंचय करायचं हे सवय आहे. ठीक आहे, करावा, काय हरकत नाही. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलंय, काशी जर सांगत असेल आमचे, हा जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, असं ते बरंच काही.
जोड जोडून या धन.
आता इतकं वेळ नाही आपल्याला त्यात बोलायला, पण मला वाटतं आमच्याकडं तर नाही बुवा, आपल्याला सोबत न्यायची काय सुविधा आहे का? वर गेल्यावर जाताना सगळ्या भविष्यात जर समजा कोणी वारलं तर त्याला सोबत नेता येतं का? आपली धन प्रफुल्ल जमा केलेलं सगळं येतं का नाही?
नाही.
आमच्याकडे नाही बाबा. मग मला काय वाटतंय, मग थोडं मन मोठं करा ना, काय फरक पडतोय आपल्या इथं सगळं ठेवूनच जायचं इथं आपल्याला काय दहा हजार पंधरा हजार एका एकाला घालावं लागते. जाऊ दे ना, समाजासाठी गोरगरिबासाठी थोडं मन मोठं करू, नाहीतर इथंच ठेवून जायचे. मरावे परिकीर्ती रूपी उरावे, कीर्ती उरणार आहे.
वा वा.
ती म्हण आहे, त्याप्रमाणे आपल्या कीर्तीसाठी करा ना, समाजाच्या कीर्तीसाठी करा, आपल्या कीर्तीसाठी करा, मनोजदादाची कीर्ती व्हावी आणि या जगात मराठ्यांची कीर्ती झाली पाहिजे. एक जागतिक रेकॉर्ड होणार आहे, त्यात तुमचा आमचा खारीचा वाटा असला पाहिजे ना थोडा, नाही का? सगळ्यांनी थेंबे थेंबे तळे साचे सगळ्यांनी केले तर होणार आहे, सगळं होणारच आहे हो. एवढं मराठा आरक्षण मिळणार आहे, मनोजदादा मराठा समाज रेकॉर्ड करणार आहे. पण उद्या जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल मराठा आरक्षणाचा, त्यावेळेस नांदूर घाटकरांनी हजारापेक्षा जास्त गाड्या आणल्या होत्या, हे सुद्धा रेकॉर्ड झालं पाहिजे त्या. आणि तुमच्या गावचं नाव या मराठा आरक्षणाच्या लढ्यात सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल, यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काशीद सर, एक फोटो घ्यायचा उभा
हो, घेऊ ना सगळ्यांचं.
बाहेर घ्यायचं नाही.
चौकात घेऊन.